shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येतात. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. चतुर्थी ही भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी आपल्या लाडक्या ganpati बाप्पांची पूजा केली जाते आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जो भक्त आपल्या ganpati बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याच्या सर्व मनोकामना ganpati बाप्पा हे पूर्ण करतात. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ganpati बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे साक्षात ganpati बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी फक्त या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. फाल्गुन महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी 28 मार्च रोजी आहे. रात्री 9:28 चंद्रोदय होईल. चतुर्थीला चंद्राची पूजा करतात आणि त्याच्या पूजेशिवाय व्रत अपूर्ण मानलं जातं आणि चंद्रोदय झाल्यावरच आपण व्रत हे सोडतात. श्री गणेशाची आराधना केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. वास्तुशास्त्रामध्ये या फुलाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घराचं वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. जास्वंदीचं फूल जे आहे ते शुभतेचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर हे फूल काली माता आणि ganpati बाप्पांना अर्पण केलं जातं. जास्वंदीचं फूल हे सौभाग्याचं प्रतीक देखील मानलं जातं. रोजच्या पूजेसाठी आपण आवर्जून जास्वंदीचं फूल हे वापरत असतो. शनिवारी जर आपण हनुमानाला जास्वंदीचं फूल अर्पण केलं तर आपल्या कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होतात. त्याचबरोबर सूर्यदेवाची उपासना आणि पूजा करताना सुद्धा आवर्जून जास्वंदीचं लाल फूल हे वापरलं जातं. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पैसे टिकत नसतील, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये अतिशय प्रमाणामध्ये नकारात्मकता असेल तर आवर्जून तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये किंवा घरामध्ये जास्वंदीचं झाड हे लावलं पाहिजे.
त्याचबरोबर संकष्टी चतुर्थी असू दे किंवा विनायक चतुर्थी असू दे, जर आपण ह्या दिवशी ganpati बाप्पांना जास्वंदीचं फूल अर्पण केलं तर त्यामुळे जे आपल्या कठीणातील कठीण इच्छा ganpati बाप्पा पूर्ण करतात. आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आणि स्नान करायचं आणि स्नान केल्यानंतर जे स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांची पूजाही करायची. आपल्याला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आणि तामणामध्ये ganpati बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला ठेवायचं आणि त्या मूर्तीवर आपल्याला जलाभिषेक करायचा. आपल्याला 11 पळी पाणी जे आहे ganpati बाप्पांवर अर्पण करायचं आणि प्रत्येक पळी पाणी जेव्हा आपण अर्पण करणार आहे तेव्हा आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला हे जलाभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते आपल्याला फेकायचं नाही आहे, हे तीर्थ म्हणून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. जलाभिषेक करून झाल्यानंतर ganpati बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून पुन्हा देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या दुर्वा, जास्वंदाचं फूल, धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जे आहे आपल्याला गोडधोडाचा त्यांना नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जर मोदक बनवू शकले तर मोदकाचा नैवेद्य दाखवायचा किंवा गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. तर अशा रीतीने आपल्याला जे आहे ganpati बाप्पांची पूजाही करायची आहे. जर बराच वेळापासून आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर आपल्याला हा प्रभावी उपाय आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. कारण ganpati बाप्पांना इच्छापूर्ती गणेशसुद्धा म्हटलं जातं आणि जर हा प्रभावी उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केले तर आपली कठीणातील कठीण इच्छा जी आहे साक्षात ganpati बाप्पा पूर्ण करतात. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ज्या झाडाचं आपल्याला एक पान घरी घेऊन यायचं आहे ते म्हणजे जास्वंदीचं. जास्वंदीचं झाडाचं आपल्याला एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. फक्त जे पान आपण घरी आणणार आहे ते व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचं आहे. ते अखंड असलं पाहिजे, कुठेही फाटलेलं, तुटलेलं किंवा किडलेलं नसावं. जास्वंदीमध्ये विविध रंग येतात, पण आपल्याला जे पान पाहिजे ते फक्त आणि फक्त लाल जास्वंदीच्याच झाडाचं पान आपल्याला तोडायचं आहे. हे पान घरी घेऊन आल्यानंतर ह्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याचबरोबर पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये जाऊन बसायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, त्या कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याची पेस्टसारखी आपल्याला तयार करायची आहे. आता हे जे जास्वंदीचं पान आपण आपल्या घरी घेऊन आल्यात त्या पानावर आपल्याला जास्वंदीच्याच काडीने जे आहे आपल्या मनातली इच्छा लिहायची. जर तुम्हाला धन प्राप्तीची इच्छा असेल तर त्या पानावर तुम्हाला धन प्राप्ती लिहायची. जर नोकरी संबंधित काही इच्छा असेल तर नोकरी लिहायचं. व्यवसायाची काही इच्छा असेल तर व्यवसाय संबंधित तुम्हाला ज्या इच्छा असेल त्या लिहायच्यात, किंवा मुलांबद्दल, पतीबद्दल, घराबद्दल ज्या पण तुमच्या इच्छा असतील त्या अगदी थोडक्यामध्ये आपल्याला त्या पानावर लिहायच्या आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आणि त्या तांदळावर जे आहे आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे आपलं पान आहे ते ठेवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला 21 दुर्वांची एक जुडी तयार करून घ्यायची आहे. सर्वप्रथम ही 21 दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्याला ganpati बाप्पांच्या मस्तकाला लावायची आणि त्यानंतर ganpati बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला ही जुडी अर्पण करायची आहे. आता ह्या ज्या दुर्वा आपण ganpati बाप्पांच्या चरणाजवळ ठेवलेल्या आहेत त्या आपल्याला उचलायच्या आहेत आणि ज्या पानावर आपण आपली इच्छा लिहिलेली आहे त्या पानावर ह्या दुर्वांची जोडी जी आहे ती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर ह्या पानावर आणि दुर्वांवर आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांना प्रसन्न करून घेण्याकरता ganpati बाप्पांना प्रिय असणारं ganpati अथर्व शीर्षमचं 3 वेळा पठण करायचं. 3 वेळा पठण करून झाल्यानंतर आपल्याला तिसऱ्या वेळानंतर जी आहे त्याची फलश्रुतीसुद्धा पठण करायची आहे. फलश्रुती पठण केल्यामुळे आपल्याला नक्कीच शुभफळ हे प्राप्त होतं. अर्थात आपली कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती ganpati बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा गणेश स्तोत्राचं पठण देखील करायचं आणि एक माळ आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः म्हणजे 108 वेळा आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून ganpati बाप्पांना मनोभावे आपल्या मनातली इच्छा बोलायची की कोणत्या इच्छेने आपण हा उपाय करतायत. जर धन प्राप्ती करता, नोकरी करता, व्यवसाय करता, घराबद्दल किंवा इतरही तुमच्या ज्या समस्या असतील किंवा इच्छा असतील त्या आपल्याला ganpati बाप्पांना बोलायच्या आहेत. आता ही जी प्लेट आहे आपण ज्याच्यावर एवढ्या सेवा केलेल्या, ही प्लेट आपल्याला संपूर्ण दिवसभर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या ganpati बाप्पांजवळ ठेवायची आणि संध्याकाळी म्हणजे 4 वाजल्यानंतर जे आहे ह्या प्लेटमध्ये ज्या पानावर आपण आपल्या मनातली इच्छा लिहिलेली ते पान, त्याचबरोबर जी 21 दुर्वांची जुडी आहे ती आणि त्याचबरोबर जी आपण तांदूळ ठेवले त्याच्यातले आपल्याला 7 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. ह्या 3 वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये. ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला काय करायचं आहे, ज्या पानावर आपल्याला इच्छा लिहिली आहे ते पान, त्यावरती आपल्याला 21 दुर्वांची जुडी ठेवायची आणि त्यावरती आपल्याला हे 7 तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत. हे पान जे आपल्याला सगळ्यात पहिला ganpati बाप्पांच्या मस्तकाला लावायचं आणि त्यानंतर त्यांच्या चरणाजवळ हे पान आपल्याला अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. हा उपाय आपल्याला मंदिरामध्येच जाऊन करायचा आहे, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जे आहे मंदिरामध्ये ganpati बाप्पांच्या अतिशय प्रखर अशा सात्विक लहरी असतात आणि त्या लहरीमध्ये जर आपण हा उपाय केला तर त्यामुळे जे आहे आपल्या कठीणातील कठीण इच्छा 100% पूर्ण होतात. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण मनाने करा, पूर्ण श्रद्धेने करा, तरच तुम्हाला त्याचा चांगला परिणाम हा मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.